नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की एक दोन आठवड्यापूर्वी आपली जी combine ग्रुप बी ची जी ॲडव्हर्टाइजमेंट आली होती, त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये फक्त दोन पदांचाच उल्लेख केला होता, ज्याच्यामध्ये ASO असेल, मंत्रालयीन जागा असतील 3 जागा आणि दुसरा म्हणजे STIच्या जवळजवळ 279 जागा, म्हणजे 279 जागा, अशा 282 जागांची तुम्हाला जाहिरात दिसत होती. आणि जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे की भविष्यात जागा येऊ शकतात. ते पद म्हणजे कोणतं पद, तर ते PSI पद असेल किंवा SR असेल किंवा ASO. सध्या PSI पदाच्या जागा आलेल्या आहेत, त्या जवळजवळ 392 एवढ्या जागा आलेल्या आहेत PSI पदाच्या. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी जागा जास्त आलेल्या आहेत, लक्षात घ्या. आणि जर आपण विचार केला तर ASO आणि STI मध्ये ओपन कॅटेगरीसाठी कमी जागा आहेत, पण PSI च्या ऍड मध्ये ओपन कॅटेगरीसाठी 100+ जागा आलेल्या आहेत, 100+ जागा आलेल्या आहेत. तर ही महत्वाची जी आपण अपडेट आहे ते आता इथे पाहणार आहोत. ही महत्वाची जी अपडेट आहे ते आपण पाहणार आहोत. नुकतंच याचं शुद्धीपत्रक जे आहे ते नुकतंच आलेलं आहे. याचं जे शुद्धीपत्रक आहे ते नुकतंच आलेलं आहे. बघा काय म्हटलेलं आहे, आयोगाचं एक नोटिफिकेशन आलेलं आहे आणि या नोटिफिकेशन मध्ये काय सांगितलेलं आहे की दिनांक 29 जुलैला आपली जाहिरात आली होती. 29 जुलैला यापूर्वीची जाहिरात होती. 29 जुलैला दोन पदांसाठी जाहिरात आली होती, STI असेल किंवा ASO असेल, ह्या दोन पदांसाठी जाहिरात आली होती. आता अजून एक पद ऍड होणार आहे, ते पद म्हणजे कोणतं, तर PSI हे पद ऍड होणार आहे. आणि या PSI पदाच्या जवळजवळ 292 जागा ऍड होणार आहेत. या PSI पदाच्या जवळजवळ 292 एवढ्या ज्या जागा आहेत त्या 292 जागा काय होणार आहेत आता ऍड होणार आहेत. 292 जागा ऍड होणार आहेत. मग बघा जागेंचा तपशील जर बघितला तर जवळजवळ 292 ज्या आहेत त्या जागा आहेत 292. ह्या 292 जागेंपैकी जर आपण बघितलं तर ST कॅटेगरीसाठी 43 ST कॅटेगरीसाठी 43 जागा आहेत, ST कॅटेगरीसाठी जवळजवळ 31 जागा आहेत, VJA साठी जवळजवळ 21 जागा आहेत, NTB साठी 9 आहेत, NTC साठी 9 आहेत, त्यानंतर NTD साठी 5 जागा आहेत. त्यानंतर लक्षात घ्या, जर आपण विचार केला तर OBC कॅटेगरीसाठी 83 जागा आहेत, SBC कॅटेगरीसाठी 3 जागा आलेल्या आहेत, SEBC कॅटेगरीसाठी 39 जागा आहेत, EWS कॅटेगरीसाठी 39 जागा आहेत आणि ओपनच्या 110 आणि आरक्षित 282 असे जवळजवळ आपण विचार जर केला तर 392 पदांची काय घातलेली जाहिरात येणार आहे. 392 पदांची जाहिरात आलेली आहे. हे 392 जी पदं आहेत ते आता जाहिरातीमध्ये ऍड होणार आहेत. 392 जी पदं आहेत ते आता जाहिरातीमध्ये काय होणार आहेत रे, ऍड होणार आहेत. मग आता PSI पदासाठी वयोमर्यादा काय असणार आहे?
लक्षात घ्या, PSI पदासाठी असणारी वयोमर्यादा त्यांनी काय दिलेलं आहे? किमान 19 म्हणलेलं आहे. कधीपर्यंत? 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत. कधीपर्यंत? 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत किमान 19 पाहिजे. कमाल वयोमर्यादा ओपन कॅटेगरीसाठी, कमाल वयोमर्यादा ओपन कॅटेगरीसाठी 31, कॅटेगरीसाठी 34. मग कॅटेगरीमध्ये SC असेल, ST असेल, OBC असेल, त्यानंतर EWS असेल, SEBC असेल, आलं का लक्षात, NTD असेल, NTB असेल, NTC असेल, VJA असेल, या सर्वांसाठी वयाची अट आता 34 असणार आहे. 31 + 3 34 असणार आहे. खेळाडूंसाठी 36 ही वयाची अट आहे, माजी सैनिकांसाठी 36 ही वयाची अट आहे आणि जे दिव्यांग आहेत ते काय आहेत यासाठी अपात्र आहेत. जे दिव्यांग आहेत ते यासाठी काय असणार आहेत तर अपात्र असणार आहेत. आलं लक्षात? मग यासाठी शैक्षणिक अर्हता काय असणार आहे तर तुमचं काय झालं पाहिजे रे, पदवी झालेली पाहिजे. लक्षात घ्या, यासाठी शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, तुम्ही पदवी पास असला पाहिजे किंवा जर तुम्ही पदवीच्या लास्ट वर्षाला असाल तरी सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, पण मेन्स परीक्षेच्या आधी तुमची पदवी कंप्लीट होणं गरजेचं आहे. मेन परीक्षेच्या आधी तुमची जी आहे ती पदवी कंप्लीट होणं गरजेचं आहे. ही शैक्षणिक पात्रता दिले. त्यानंतर PSI पदासाठी असणारी महत्वाची पात्रता म्हणजे शारीरिक पात्रता. महत्वाची पात्रता म्हणजे शारीरिक, त्यामध्ये 3 घटक आहेत. एक दिले पुरुष, महिला आणि उभयलिंग. त्यामध्ये उंचीच्या बाबतीत पुरुषांना 165 सेंटीमीटर दिले, उंचीच्या बाबतीत पुरुषांना 165 दिले, महिलांसाठी 157 दिलेला आहे, महिलांसाठी 157 दिलेला आहे. स्वतःची लिंग ओळख पुरुष असेल तर 165, स्वतःची लिंग ओळख स्त्री असेल तर 157 उभयलिंगीसाठी दिलेला आहे. त्यानंतर लक्षात घ्या की छाती जी आहे ते पुरुषांसाठी दिलेलं आहे न फुगवता 79 आणि फुगून किती रे 4 फुगून 5 ने वाढली पाहिजे, म्हणजे 84 झाली पाहिजे. जर तुमची 80 भरत असेल तर ती 85 झाली पाहिजे, जर तुमची 82 भरत असेल तर ती किती झाली पाहिजे, 5 ने पुढे वाढली पाहिजे, 5 ने पुढे वाढली पाहिजे. त्यानंतर लक्षात घ्या की शारीरिक पात्रता बघितली, शारीरिक पात्रतेमध्ये पुरुषांसाठी उंची आणि छाती महत्वाची आहे. उंचीच्या बाबतीत 165, छाती न फुगवता 79, फुगून मात्र ती 84 झाली पाहिजे. पण एखाद्याची 80 फुगली तर फुगून ती पुढे 85 झाली पाहिजे. महिलांच्या बाबतीत किमान 157 सेंटीमीटर उंची दिलेली आहे, किमान 157 सेंटीमीटर उंची दिलेली आहे. त्यानंतर लक्षात घ्या की काही महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत ते बघितलेल्या आहेत. वयोमर्यादा जो आहे तो 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुमचा काय केलेला जाणार आहे, काउंट केले जाणार आहेत. आणि आता जवळजवळ एकूण टोटल जागा जर बघितल्या तर 674 जागा झालेल्या आहेत. एकूण जागा बघितल्या 674 जागा झालेल्या आहेत. याच्यामध्ये साधारणतः 101 जागा प्लस होतील. SR आणि ASO च्या जागा अशा 100 प्लस होईल. जवळजवळ तुमची ती जाहिरात 800 पदांपर्यंत जाहिरात जाईल. म्हणजे मागच्या ग्रुप बी पेक्षा या ही जी ग्रुप बी ची जाहिरात आहे ती डबल जागेंची असेल. त्यामुळे तेवढ्याच ताकदीने अभ्यास करा, कारण तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेस कट ऑफ खूप सारा वाढलेला आहे. कट ऑफ आपला 62.5 वर येऊन थांबला होता, त्याच्यापेक्षा जास्त मार्क मुलांना आलेले आहेत. त्यामुळे मागच्या एवढीच्या प्लस मार्क आपल्याला ह्यावेळेस मिळाले पाहिजेत. म्हणजे निश्चित आपण काय जाणार आहोत पुढे? मेन्सला जाणार आहोत. निश्चित आपण पुढे काय जाणार आहोत? तर मेन्सला जाणार आहोत. बघा, याच combine ग्रुप बी च्या अनुषंगाने किंवा ग्रुप सी च्या अनुषंगाने जी तुमची एक्झाम 9 नोव्हेंबरला होणार आहे, त्या अनुषंगाने आपण online plus offline batch launch केलेला आहे. या बॅचमध्ये पूर्व असेल, मुख्य असेल, मुलाखत असेल, या तीनही टप्प्यावर तुमची तयारी करून घेतली जाते. याची बॅच सुरू झालेली आहे. 5 ऑगस्ट पासून याची बॅच सुरू झालेली आहे. याचा कालावधी 8 महिने आहे आणि त्या त्या विषयातले जे एक्सपर्ट फॅकल्टी आहेत ते लक्षात घ्या, तर त्यांच्या मार्फत तुम्हाला विषय शिकवले जाणार आहेत. amit dahane sir आहेत, यांच्या मेंटरशिप खाली ही जी बॅच आहे ती आपली बॅच चालणार आहे. बॅच 5 ऑगस्ट पासून चालू झालेला आहे. geography हा सब्जेक्ट सध्या amit dahane sir geography हा सब्जेक्ट या बॅच मध्ये शिकवत आहेत. तर बॅच जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर हा नंबर दिलेला आहे 9158479191, या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आता हे बॅचची वैशिष्ट्य काय असणार आहे? मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की आता कट ऑफ वाढलेला आहे. वाढलेला कट ऑफ बरोबर आपल्याला जर तिथपर्यंत पोहोचायचं असेल, जे कोणी विद्यार्थी 40, 45, 50, 55 या रेंजमध्ये आहेत, आता आपली रेंज 5 ते 7-8 मार्काने वाढवावी लागेल. म्हणून या बॅचची वैशिष्ट्य काय असणार आहेत? तर बेसिक सिलेबस तुमचा पहिल्यांदा कंप्लीट केला जाणार आहे. स्टेट बोर्ड तुमचे जर व्यवस्थित असतील तर तुम्हाला प्रिलियमला जास्त मार्क पडतील, कारण का बेसिक क्वेश्चनवर 20 ते 25 प्रश्न राहतात, बेसिक 20 ते 25 प्रश्न राहतात. त्यानंतर ऍडव्हान्स सिलेबस तुमचा कव्हर केला जाणार आहे, ज्याच्यामध्ये प्रिलियम प्लस मेन्स घेतली जाणार आहे. तुम्हाला नोट्स देणार आहेत, आपल्या ज्या नोट्स आहेत त्या तुम्हाला नोट्स मिळणार आहेत, प्लस तुम्हाला PYQ मिळणार आहेत, PDF printed notes book, PDF plus printed स्वरूपात तुम्हाला नोट्स मिळणार आहे. त्यानंतर लक्षात घ्या, टेस्ट सिरीज असणार आहे, क्लास टेस्ट सुद्धा असते आपली, फुल सिलेबस टेस्ट सुद्धा असणार आहे. मेंटरशिप मी आत्ताच सांगितलं, amit dahane आणि टीम the infinity यांच्या मार्फत तुमचं मेंटरशिप केलं जाणार आहे आणि रिव्हिजन पण होणार आहे. फास्ट ट्रॅक स्वरूपात रिव्हिजन सुद्धा होणार आहे, फास्ट ट्रॅक स्वरूपात रिव्हिजन सुद्धा होणार आहे. आणि आताचा जो काळ आहे तो आता सणासुदीचा काळ आहे. गणपती, दिवाळी, दसरा या सगळ्या काळामध्ये तुमच्या एक्झाम येऊ घातलेला आहेत. त्यामुळे यंदाची जी दिवाळी साजरी करायची आहे ते पुढच्या वर्षीचे पोलिसाची स्टार घेऊन, ती कॅप घेऊन पुढच्या वर्षीचा निकाल जेव्हा लागेल त्यावेळेसच ती दिवाळी आता काय करायची आहे, साजरी करायची आहे. त्यामुळे पुढच्या वर्षीची दिवाळी जर चांगली साजरी करायची असेल तर यंदाच्या दिवाळीमध्ये मात्र तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करावा लागेल. आपण इथे आज थांबतोय. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट ह्या आपल्या युट्यूब चॅनलवर येत असतात, त्यामुळे जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, थांबूयात, धन्यवाद.